नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानंतर आता आपण जालना जिल्ह्यामध्ये आलो. जालना जिल्ह्यामध्ये जाणून घेऊया, जालना जिल्ह्यातील भोकरदन जाफराबाद या मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. येथील मतदारसंघां मतदारांना काय वाटतंय की भविष्यातील त्यांचा कोण आमदार होईल आणि काय चित्र असेल? काय वाटतं, कोणाच सरकार येईल महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात भाजप.
तुमच्या इथे कोण आहेत आमदार?
संतोष पाटील दानवे.
आता काय कोणात फाईट होईल? कोण दोन आमदार, एक कोण आहे तिथे समजा भविष्यातले उमेदवार?
एक असं वाटतंय आता की राजाभाऊ देशमुख आणि संतोष पाटील दानवे.
कोणत्या पक्षाचे आहेत देशमुख?
काँग्रेस.
ही जागा राष्ट्रवादीला असते ना?
पण ह्यावेळेस काही सांगता येत नाही, यांची हवा जादा दिसते.
कोणाची?
राजाभाऊ देशमुख.
अच्छा.
आमदार संतोष पाटील दानवे, कारण त्यांचे कामं चांगले चालू आहे.
आमदार आता का? महाराष्ट्रात कोणता नेता वाटतो तुम्हाला?
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे.
का?
कामं चांगले आहे ना, त्याच्यामुळे.
आमदार साहेबाचं काम कसं आहे?
चांगलं आहे, मस्त काम आहे. आमच्या गावाकडे मस्त काम चालू आहे.
तुमचं गाव
पेरजापूर.
कोणतं?
पेरजापूरचे.
काय करता तुम्ही?
आम्ही कृषी सेवा दुकान.
कृषी सेवा. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार आता तिकीट भेटायच्या याच्यावर आहे. आता राष्ट्रवादीचा तिकीट वेगळं, एखाद्याला चानच नवीन नवीन चेहरा म्हणून आम्ही याला बघा वाटतो असा.
कोण आहे नवीन चेहरा राष्ट्रवादी?
केशव जंजाळ.
कुठल्या पार्टीचे?
राष्ट्रवादीचा, नाहीतर अपेक्षा निवडून हा ते पिपाणी.
कोणती राष्ट्रवादी? शरद पवार गट.
हा, शरद पवार तुतारी.
काय वाटतं भैया, कोण होतील आमदार तुमचे?
संतोष पाटील दानवे.
का?
विकासाच्या जोरावर.
झालाय विकास मतदारसंघ?
हो, खूप आलेला आहे.
तुम्ही तरुण आहे, तरुण म्हणून तुम्हाला कसा आमदार पाहिजे? काय केलं पाहिजे?
संतोष पाटील दानवे झाले. त्यांनी प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा आणलेले आहे, पुन्हा रोड केले. खरं तरी म्हणलं तर जलयुक्त शिवारसारखी योजना त्यांनी राबवली आणि त्यामुळेच आम्हाला संतोष पाटील दानवेच हवे.
महाराष्ट्रात कुठला नेता तुम्हाला आवडतो?
रावसाहेब पाटील दानवे. महाराष्ट्र.
आणि मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहतो? मुख्यमंत्री म्हणून कोण आवडतो?
मुख्यमंत्री म्हणून आणि दादाच, दानवे दादा.
मागच्या 5 वर्ष 2.5 वर्षात सरकारचं काम कसं होतं?
काय म्हणलं?
मागच्या 2.5 वर्षात सरकारचं काम कसं होतं?
खूप छान.
कुठले निर्णय तुम्हाला आवडले सर?
आताच एक लाडली बहीण, पुन्हा DPDC मध्ये जे आपले कामं झाले होते ते, आणि एक महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांसाठी जी 24 तास लाईट द्यायची जो निर्णय घेतलेला आहे आपला ऊर्जामंत्री फडणवीस साहेबांनी, तो खूप जास्त आवडलेला आहे. कारण की ते सरकारचं म्हणजे सरकार हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
तुमच्या मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालेल?
सांगू शकतो.
तरी तुम्ही मतदारसंघातले
काही अजून एवढं फिरलो नाही.
काय वाटतं, जरा काय भेटतं का?
सांगता येत नाही आता.
शेवटी जनादेश.
शेवटी जनता सांगता येत नाही.
तुमचं कोणतं गाव?
आमचं कोटराजी.
काय वाटतं, कोण होतील आमदार?
संतोष दानवे.
अजून दुसऱ्या पार्टीचे उमेदवार कोण होते मतदारसंघात?
आता ते सांगता येत नाही, पण आमचा नेता एकच आहे, संतोष दानवे.
आहे शेती.
पाऊस पडला?
पाऊस बऱ्यापैकी यंदा, चांगला नाही पण बऱ्यापैकी.
पिके कशी?
पिकं चांगले आहे यंदा.
सरकारनं केलं शेतकऱ्यासाठी काम?
शेतकऱ्यासाठी पाहिजे तसं नाही झालं, म्हणजे शेतकरी वर्ग नाराज आहे अजून.
का?
कारण पिकांना भाव नाही आहे. उत्पन्न शेतकरी चांगलं काढत आहे, पण जसं पाहिजे तसं भाव नाही भेटत मार्केटला. सगळं व्यापाऱ्यांचं सरकार आहे.
तुमच्या भागात कुठले कुठले पिके घेतात?
सोयाबीन, मका, कपाशी, मिरची, अद्रक.
काय मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहता, कोण आवडेल तुम्हाला?
मुख्यमंत्री म्हणून आम्हाला सत्तेत बदल हवा असा माझं मत आहे. मुख्यमंत्री सध्या सांगता येणार नाही, चेहरा नाही कोणी अजून सध्या, पण सत्तेत बदल हवा.
तुमचा आवडता नेता कोण?
आवडता नेता मला तरी वाटतं उद्धव ठाकरे व्हायला पाहिजे.
तुमच्या या मतदारसंघात तुमचे जे आत्ताचे आमदार आहेत त्यांनी कामं केलीत का, जसे विकास कामं पाहिजे तसे?
नाही, त्यांनी जसे कायम पाहिजे होते तसे केले नाही त्यांनी. आणि सर्वच भोकरदन जाफराबाद तालुका पूर्ण शेतकरी वर्ग असो किंवा मराठा समाजातील मुलं असो, बाकी इतर समस्या भरपूर आहे, सर्वच जण नाराज आहे आणि यंदा सत्ता बदल होणार आहे भोकरदनला.
कोण असेल संभाव्य उमेदवार, कोण आहेत विरोधी पार्टीतले?
संभाव्य आमदार एकतर चंद्रकांत दादा होतील किंवा मग केशव पाटील जंजाळ.
कोण आहे चंद्रकांत दादा?
चंद्रकांत दानवे माजी आमदार आहे ना.
अच्छा, या मतदारसंघात कुठल्या पार्टीत?
हा. ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटलेली नव्हती त्यावेळेस राष्ट्रवादीकडून आले होते ते निवडून 2 पंचवार्षिक आधी.
आता कुठल्या गटात?
आता सध्या ते शरदपवार गटात आहे.
चंद्रकांत दानवे. आणि जंजाळ?
जंजाळ अजून त्यांनी पक्ष सांगितलेला नाही, म्हणजे अपक्ष पण उभे राहू शकतात जर तिकीट नाही भेटलं तर. पण अपक्ष उभे उभे राहिल्यास त्यांना आमदारकी भेटणार नाही, कारण पक्ष हा सर्वात महत्त्वाचा असतो.
चंद्रकांत दानवे कुठल्या राष्ट्रवादी पवार गटात?
हा, राष्ट्रवादी शरदपवार गट.
शरद पवार गट. आणि अजितदादा गटात कोणी माणसं आहेत?
अजितदादाच्या गटाचा नाही कोणी.
माणूसच नाही का?
नाही.
व्यावसायिक लोकांसाठी सरकारनं काय करावं अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकार एकदम ओके.
कोण आहे तुमचे आमदार, कोण आहे?
आमदार संतोष भोस, त्याच्यात काय विशेष नाही आमचं.
कसं आहे त्यांचं काम?
एकदम ओके, नाही विशेष नाही द्यायचं. 100% अशी गॅरंटी आम्हाला.
काय वाटतं मामा?
काय वाटत नाही आता.
पाऊस पाणी आहे का बरं?
पाणी पाऊस तर काही बरोबरच नाही. बाकी काय येतोय थोयती जातोय थोयती, त्याच्यामध्ये परेशानी बस, बाकी दुसरं
काय वाटतं महाराष्ट्रात जे घडलंय मागच्या 2.5-3 वर्षात, काय वाटतं त्याच्याकडे पाहून तुम्हाला?
बरोबर, नाही, त्याच्याकडे पाहून सर वाईटच झालं जसं.
वाईटच परिस्थिती झाली ना.
कोणासोबत वाईट झालं?
शेतकऱ्याचा वाईटपणा झाला ना, बाकी दुसरं काय झालं?
बरोबर.
मग मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. आज बी सोयाबीन समजा 7-8 हजार रुपये विकणारी ती आज 40,000 आपली 4,000वर आली.
मिरची,
शेतकऱ्यासाठी नुकसान झालं ना सगळं हे. बाकी दुसरं काय आता?
तुम्ही काय काय पिकं घेता?
हा, माझ्याकडं सरकी आहे, मका आहे, सोयाबीन आहे.
तुम्ही काय पिकं घेता? कसं बरं आहे पावसा पाण्या म्हणजे पिकं बरे आहे का?
पिकं खूप बरं आहे, पण त्याला तसं ते हे घडतं तसं घडू राहिलं नाही ना सगळं. हे छायानं पुन्हा आळाईच पडू राहिली त्याच्यावर.
तुमच्या मतदारसंघातले आमदार कोण आहे?
आळाईसाठी तर दुकान. हा, मग संतोष पाटील दानवे.
कसं आहे त्यांचं काम?
चांगलं काम आहे त्याचं. त्याचं काय, त्याला त्याच्यावर कोण नाराज आहे?
काय परत कोण होतील आमदार? ते होतील का विरोधी पार्टी?
आता तर काही सांगता नाही येत. आता लोकशाहीवर आहे. आता लोकशाही काय करेन काही नाही याचं काही सांगता येत नाही. पब्लिक आहे, पब्लिकेच्या मनात कधी ती उलटी पार्टी करायची, वरच्यावर कुरघोडी करून दाखवते.
हा, काँग्रेसवाले म्हणते तर लोकशाही खतऱ्यात आहे. मग आता काँग्रेसवाले म्हणते लोकशाही खतऱ्यात आहे.
हा, आता ते काँग्रेसवाले ते नवीन आले म्हणून म्हणत असेल ते.
खरं आहे का लोकशाही खरंच खतऱ्यात आहे?
मग मग आता ते म्हणतील ना, ते म्हणूच राहिले ना काही आता नवीन आले ना ते, ते म्हणतील खतरच आहे समोरचे.
कसं काय? काय विचारतो ना, तुमचा काय व्यवसाय?
माझं शेती,
कोणतं गाव?
जैनपूर कोठारा,
जाफराबाद का भोकरदन?
भोकरदन तालुका.
मागच्या निवडणुकीत असं काय झालं या तुमच्या मतदारसंघात? खासदार साहेब कुठल्या गोष्टीमुळे पडले?
आता ते थोड्याशा चुकीमुळं होऊ शकतं, लोकांचे मन नाराज, विकास कामाला थोडंसं अडथळा म्हणा किंवा ज्या गावामध्ये मायनस झालेली त्या गावाची कामं न करणे, असं अशा याच्यामुळं होऊ शकतं थोडीशी चुकी.
आता भविष्यात काय होऊ शकतं?
भविष्यात
त्यांचे चिरंजीव आमदार आहे ना, काय वाटतं
हो ते येणारच, निवडून येणार, काही अडचण नाही. कारण मागच्या चुका काही लक्षात आल्या आणि आता थोडं विकासाला गती मिळाली त्याच्यामुळे.
या मतदारसंघातून प्लस होते का मायनस होते?
या मतदारसंघातून 999 मायनस होते खासदार साहेब, काठावर होते, तर थोडं बारकाईने लक्ष घालून सनी होऊन जाईल कामात, काही अडचण नाही.
म्हणजे थोड्या काठावर झोपला का नाही? आमदार साहेबाचं कसं आहे काम?
आमदार साहेबच येईल 100%. बाकी आमदार साहेबाचं असं काम आहे, जेवढं बोलतील तेवढंच करतील, जास्त कोणाला बोलणार पण नाही आणि शब्द वाया घालवणार पण नाही.
काम आहे? काय वाटतं महाराष्ट्रात कोणता आहे तुमचा नेता आवडता?
आमच्या ते एकमेव दादा आहे, त्यानंतर भाऊच आहे, बाकी काही नाही.
काय वाटतं महाराष्ट्रात चित्र काय होईल?
ती केंद्रात मोदी आहे.
काय वाटतं तुम्हाला? 100% कोणाचे सरकार येऊ शकते? म्हणजे शुअर असं
आता काय हे मराठा आरक्षणामुळे किती मोठा विषय गंभीर झालेला आहे. मराठा आरक्षणाला कुठंतरी काही हे मिळालं तर BJP plus होईल, नाही जर मिळालं तर मग अवघड आहे.
काय वाटतं देईल सरकार आरक्षण?
ते काही सांगू शकत नाही आपण. कायद्याचा अभ्यास आपल्याला नाही आहे. आपण शेतकरी माणूस आहे.
नाही नाही, तुम्ही सरकारचे माणसं दिसताय.
नाही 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 नाही.
काय एकंदरीत तालुक्यात पाऊस पाणी कसं आहे?
पाऊस तर पिकायसाठी थोडा मुबलक आहे ठिबक सारखा, पिण्यासाठी काही पाणी योग्य नाही अजून सध्या.
शेतकरी खुश आहे का सरकारवर? काय वाटतं, म्हणजे तुम्ही एक शेतकरी म्हणून सरकारवर खुश आहात का?
एकंदरीत 50-50.
50 मध्ये काय नाराजी काय?
आता तुम्हाला सांगितलं सर मी.
काय म्हणजे?
हा. सध्या पीक पाणी तर ठीक आहे, पण प्यायच्या पाण्याचा प्रश्न उद्भवून पुढं भविष्यात, आणि एका महिन्यानंतर आता पुढच्या महिन्यात आहे म्हणतं पाणी चांगला, जर झाला तर चांगली गोष्ट आहे.
छान छान बोलले, छान.
Okay sir, thank you.
अच्छा, खूप भारी बोलले.